की त्या सस्याची ते हिंसा चुकलीच, त्याचा जो काही घात होणार होता तो तर चुकलाच, पण याचा लाभ असा देखील झाला की त्या कुत्र्यांना हिंसेचं काही, समजा कुत्र्यांना ते हिंसेचं पातक नाही, पण कुत्र्यांकडनं जी हिंसा होणार होती ती पण थांबली. आणि सोबतच त्या ठिकाणी त्या पारध्यांकडनं जी हिंसा होणार होती, त्या हिंसेला जे निमित्त होणार होते ती क्रिया देखील, ती अविधी देखील त्या ठिकाणी थांबलेली आहे. म्हणजे स्वामींना शरण कोण आलेलं आहे? ससा आलेला आहे. परंतु पातक कुणाचं चुकलेलं आहे ना, पारध्यांचं चुकलेलं आहे. आणि पुढे जाऊन ते पारधी जर का कुठल्याही हिंसेला निमित्त होणार नाही असं ते स्वामींना आश्वासन देतात, त्याच वेळेला ते जे काही श्वान आहेत ना, त्या श्वानांची पण हिंसा करण्या ते त्या ठिकाणी स्थगित झालेलं आहे. लीळाचरित्रामध्ये हा विषय नाही आलेला, परंतु आपण त्यावरून तो अंदाज घ्यायचा आहे. म्हणजे परमेश्वराला जर का आपण शरण येतो, आपण जेव्हा पाळत्यामध्ये येतो त्यावेळी काय घडतं?